नमस्कार. प्रत्येक स्त्री ही आपल्या वेगवेगळ्या रूपात सर्वश्रेष्ठच असते. कर्तव्य आणि जबाबदारी यापुढे तिला काही सुचत नाही. स्वतःसाठी जगणंही ती विसरते. अशा अनेक महिला आहेत आपल्या समाजात. त्या प्रत्येकीला माझा मनापासून नमस्कार आणि जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. उंच माझा झोका ग, उंच माझा झोका ग म्हणायचंय ना तुला, मग घाबरतेस कशाला तू पडण्याला, मग घाबरतेस कशाला तू पडण्याला. नको साद देऊ फक्त बघणाऱ्याला, नको साद देऊ फक्त बघणाऱ्याला, नको दाद देऊ कुस्तीक हसणाऱ्याला, नको दाद देऊ कुस्तीक हसणाऱ्याला. नको वाद घालू तू निंदकाशी, नको वाद घालू तू निंदकाशी, संवाद साध फक्त तुझ्या मनाशी, संवाद साध फक्त तुझ्या मनाशी. तुझ्या सोबत आहे तुझं अस्तित्व, तुझ्या सोबत आहे तुझं अस्तित्व, मग कशाला हवं बंधनांचं जडत्व, मग कशाला हवं बंधनांचं जडत्व. मर्यादेच्या सीमेची तुला आहे पारख, मर्यादेच्या सीमेची तुला आहे पारख, तीच तर आहे तुझी खरी ओळख, तीच तर आहे तुझी खरी ओळख. स्वतःच्या स्वप्नांसाठी तुला यावी जाग ग, स्वतःच्या स्वप्नांसाठी तुला यावी जाग ग, आणि पुन्हा एकदा म्हण, उंच माझा झोका ग, उंच माझा झोका ग.